सलग दुसऱ्या दिवशी मराठा सर्वेक्षणाचा कामाचा बोजवारा उडालेला आहे. तांत्रिक अडचणी येत आहेत, त्यामुळे 2 दिवसात 2% सुद्धा माहिती जमा झाली नाहीये अशी माहिती सूत्रांकडून मिळाली आहे. पुण्यातल्या गोखले इन्स्टिट्यूटनं सर्वेक्षणासाठी हे ॲप बनवलंय, मात्र ते व्यवस्थित चालतच नाहीये. कर्मचाऱ्यांना सर्वेक्षण करताना मोठा मनस्ताप सहन करावा लागतोय. त्यात माहितीच भरली जात नाहीये, भरली जाणारी माहिती नीट पुरेशी समोर येत नाहीये, त्यातून येणारा निष्कर्ष चुकीचा निघतोय. 10 कुटुंबांची माहिती भरली तर 30 कुटुंबांची माहिती दिसते. अशा अनेक अडचणींना सामोरं जावं लागतंय आणि या सगळ्या संदर्भात अधिकाऱ्यांनी गोखले इन्स्टिट्यूट सोबत VC ही घेतली आहे, मात्र समाधानकारक तोडगा निघू शकला नाहीये. या सगळ्याच अडचणींमुळे 31 जानेवारीपर्यंत सर्वेक्षण कसं पूर्ण होणार असा प्रश्न उपस्थित होतोय.
ये मराठा आरक्षण का जो अभी चल रहा है ना, रिजर्व कैटेगरी सोसाइटी.
तर अधिकची माहिती या सगळ्या संदर्भात घेऊया. आपले प्रतिनिधी विशाल करोळे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. विशाल, खरं तर आधीच वेळ कमी आहे आणि अशातच जरी अशा अडचणी येणार असतील तर हे सर्वेक्षण होणार तरी कसं पूर्ण, हा महत्त्वाचा प्रश्न आहे.
अगदी खरं आहे श्रुती. खरं तर कालपासून या सर्वेक्षणाला सुरुवात झाली. काल सकाळी हे सर्वेक्षण सुरू झालं आणि त्यावेळेसपासूनच अडचणी यायला सुरुवात झालं. काल पहिला दिवस होता, त्यावेळेस अनेकांचं रजिस्ट्रेशन झालं नव्हतं, मोबाईल नंबरची तिथं नोंद नव्हती आणि त्यामुळं या सगळ्यांना सर्वेक्षणाला सुरुवातच करण्यात आली नाही. काही लोकांचं दुपारी सर्वेक्षणाला सुरुवात झाली, मात्र त्यानंतरही सर्वेक्षणामध्ये अनंत अडचणी येऊ लागल्या. उदाहरणार्थ 10 कुटुंबाची जर त्यामध्ये माहिती भरली तर 30 कुटुंबाच्या माहितीचा गोषवारा दाखवतोय, म्हणजे पूर्णतः चुकीची माहिती भरल्या जाते. तर आजही सकाळपासून कुणाचं साइन इन होत नाहीये, तर कुणाचं माहिती भरण्यानंतर साइन आउट होत नाहीये, म्हणजे माहिती सेव्ह होत नाहीये. तर गोखले इन्स्टिट्यूटनं सांगितलं होतं की जिथे इंटरनेट नसेल त्या ठिकाणी सुद्धा तुम्हाला सुरुवातीला माहिती भरता येईल आणि त्यानंतर तुम्ही नेटवर्कमध्ये आल्यावर ती सगळी माहिती अपलोड होईल. मात्र हे सुद्धा होत नाहीये. याबाबतच्या तक्रारी मराठवाड्यातनं, महाराष्ट्रभरातनं गोखले इन्स्टिट्यूटला जे कॉल सेंटर नंबर दिले होते, जर काही अडचण आली तर त्यावर फोन करा असं सांगितलं होतं. त्याला फोन करण्याचा सुद्धा प्रयत्न केला झाला, मात्र ते फोन उचलला जात नाहीये. तर काही ठिकाणाहून ते फोनच लागत नाहीये. मग या सर्व परिस्थितीत कसं सर्वेक्षण होणार हाच एक महत्वाचा प्रश्न आहे. आताच थोड्या वेळापूर्वी अधिकाऱ्यांची आणि गोखले इन्स्टिट्यूट ज्यांनी ऍप बनवलं त्या तंत्रज्ञानांची सुद्धा बैठक झाली. त्या तंत्रज्ञांनी सांगितल्यानुसार काही सुधारणा त्यांनी सुचवल्या आहे, मात्र त्याही वर्कआउट होत नाहीये, म्हणजे त्यातूनही अजूनही तोडगा निघू शकत नाहीये. त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रभर या सर्वेक्षणाचा सध्या तरी बोजवारा उडालेला आहे असं आपण निश्चितपणे म्हणू शकतो. 31 तारीख या सर्वेक्षणासाठी शेवटची तारीख दिलेली आहे, तोपर्यंत हे सगळे सर्वेक्षण संपवायचं आहे. खरंच या पद्धतीने अडचणी असल्यावर सर्वेक्षण होईल का हाच प्रश्न आहे.
नक्कीच अपडेट तुमच्याकडनं घेत राहू. काही तोडगा या सगळ्या संदर्भात निघतोय का याकडे लक्ष असेल. तुर्तास धन्यवाद विशाल तुम्ही दिलेल्या संपूर्ण माहितीसाठी.